हो, चालतं बोलतं दैवत आई वडील आहेत. माय बाप केवळ काशी तेने नव जावे तीर्थाशी. आता एक वाक्य सगळे महाराज मंडळी सांगतात की आई वडिलाची सेवा करा. काय हो सेवा करा या शब्दाचा अर्थ काय? चोवीस तास त्यांचे हातपाय चोपायचे आणि झोपाळा बनवायचा. आहा, असल्या सेवेची त्यांना गरजच नाही. आपल्यापेक्षा ते शरीरानं लय जुनी पिढी मजबूत आहे. सेवा करा, इको कमी ठेवा. या शब्दाचे दोन अर्थ आहेत. पहिला अर्थ, आपल्या शब्दामुळं कधी त्यांचं अंतकरण दुखवू नका आणि आपल्या कृत्यामुळं त्यांची मान कधी समाजात खाली होऊ देऊ नका. या शब्दाचा अर्थ आई वडिलाची सेवा करा. ह्याच्यापेक्षा दुसरा काय अर्थ आहे? शाब्द अहो काय थकलेलं आहे, इको कमी करावं, थोडा डबल आवाज येतोय किंवा करण्याची कमी करा. आई वडील घरामध्ये बसले, तुम्ही बाहेरून फिरून आले, बाबा जेवले का, आई तुझी तब्येत, इको कमी करा, डबल आवाज येतो जरा. दोन शब्द प्रेमानं गोड बोला. आख्या आई अख्ख्या गावात सांगते की माझा दादा मला म्हणतो की तुझ्या तब्येतीची काळजी घे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये त्यांचा आनंद सामावलेला आहे. म्हातारपणामध्ये त्यांना दुसऱ्या औषधाची गरज नाही. तुमचे प्रेमाचे दोन गोड शब्द ते आई वडिलांसाठी सगळ्यात मोठं टॉनिक आहे मायबाप. म्हणून त्यांचा जीव जाणा, त्यांच्याविषयी कृतज्ञता, आत्मीयता. ज्यांनी आपलं जीवन घडवण्यासाठी स्वतःचं जीवन जाळलेलं. अरे बाप कोणाला म्हणायचं? बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपुली कुरवंडी वाळवणी. आणि जेवढं कमवलंय तेवढं सगळं मुलाला दान देऊन टाकतात. एका एकेला मिराशीचा धनी, कडे वागवणी भारखंडी. बाप त्याला म्हणतात. ढगाड गेलेला सूर्य परत दिसेल, माथ्यात गेलेले आई वडील परत दिसणार नाही. तोपर्यंत जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांची निस्वार्थ भावनेने सेवा करा. हे प्रत्येक तरुणांचं कर्तव्य आहे. विडवलं हो. आणि जुन्या माणसाने हे जे कमवलं ना, आज या परिवाराने हे सगळं विश्व निर्माण केलेलं आहे. समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, धर्मक्षेत्रामध्ये वारकरी संप्रदायात सुद्धा दादांना विशेष आवड होती. आणि त्यांचे चिरंजीव सरपंच असतील, त्यांचे बंधू असतील, सर्व मंडळी अगदी तरुण तडफदार आहेत आणि वडिलांच्याच विचारावर वडिलांचे संस्कार जपण्याचं काम ते करत आहेत. शून्यातनं माणसं मोठी होत असतात, त्यासाठी कष्ट करावं लागतं. म्हणून आपल्या बाराखडीची सुरुवातच कपच नाही. क ख ग घ. क म्हणजे कष्ट करा, क म्हणजे काम करा, क म्हणजे कर्तव्य करा, हे सांगण्यासाठी क बाराखडी नीट आहे का? आधी कष्ट करा क, मग खा म्हणून ख.
पण खायचं त्याच्यातलंच खा, सगळ्यातलं खा, पण तीन गोष्टी तर खाऊ नका. देवाचं खाऊ नका, गावाचं खाऊ नका आणि भावाचं खाऊ नका. बाकी हाना मग काय हाणायचं ते. कष्ट करा क मग खा म्हणून ख. पण मोठं व्हायचं असेल तर गर्व येऊन देऊ नका. ग क ख ग. आणि ज्याला गर्व झाला ते शंभर टक्के घसरणार. घ घसरगुंडी. पण घसरायचं नसेल आणि जगात क्रांती करायचं असेल तर कधीच कोणाचा चमचा होऊ नका. च चमच्याला विचित्र असते, ज्याच्यात राहतो त्यालाच मोकळा करतो. हळूहळू करतो ते ध्यानात येत नाही. चमचे तोंडावले खास बोलतात, वा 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 तुमच्यासारखा माणूस तालुक्यात नाही. पुढे गेल्यावर काय खरं त्याने तो वाटोळीत केले. म्हणजे हाय का ह्यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा बरं? तोंडाव एक महाग एक. मैंद मुखीचा कोवळा भाव अंतरीचा निराळा. काय काहींचं बोलणं जर तुम्ही ऐकलं ना भेटल्यावर आपल्याला सुद्धा वाटतं की ही माणसं आपल्या इतके कुणाच प्रेम करीत नसतात. आणि तिथून पुढचा संबंध संपला ना त्यांचे गाठ नाही आणि भेट नाही, जेव्हा भेटते तितक्याच पावरने बोलतात. म्हणजे हे हाय नेमकं कसा भाऊ? ही भयानक माणसं असतात, घातक, तोंडावर एक माग एक. पण जो आयुष्यात कधी कोणाचा चमचा झाला नाही की जीवनात एकदा छत्रपती नक्कीच होणार. म्हणून छ च छ. आणि ज्याला छत्रपती व्हायचे त्यांनी कधीच कुणावर जळू नका. ज च छ ज. माणसाने मळकं असावं पण जळकं नसावं. सध्या नवीन रोग आला, जळका रोग. इकडं आलाय का? सगळीकडे लय फॉर्म मध्ये. त्याची लक्षणं सांगा, पोटात दुखणे, मळमळ होणे, करमत नसणे, डोकं जड होणे, दुसऱ्याची प्रगती बघून पोटात गोळा उठणे. हे लय भयानक रोग आहे बरं का. जळ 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 काय कमी चालू आहे का? शेजाऱ्याने गाडी घेतली तरी ह्याला करमत नाही, कस काय घेतली असेल? आणि तो पेड द्यायला आला की हे म्हणतो हप्त्यावर घेतली असेल, त्याने जमीन काय एकाना तुला काय करायचं? जळू नको ना. आपली माणसं मोठी करायला शिका, जळकी प्रवृत्ती काढून टाका. आता जळका रोग सांगितले त्याच्यातलं औषध सांगावं लागेल ना. ह्याचं औषध महाराष्ट्रात एकाच गावात भेटते, कधी गेले तर घेऊन या. पाचशे रुपयाच्या आसपास औषधाची किंमत आहे. त्या गावचं नाव आहे देहू, डॉक्टरचं नाव आहे तुकोबाराय, औषधाचं नाव आहे गाथा. गाथा हे रामबाण औषध आहे. त्याच्यातलं एकच इंजेक्शन सांगतो, तुका म्हणे चित्त करावे निर्मळ येऊन गोपाळ राहे ते. चित्त निर्मळ ठेव म्हणजे जळजळ होणार नाही.